सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. हा दिवाळी पाडव्याच्या दिवशीचा व्हिडिओ आहे, ज्या दिवशी आमच्या दुसऱ्या ताई आंघोळ घालायला आल्या होत्या. तुमच्याकडं असं आंघोळ घालायला जातात का ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आमच्याकडं दिवाळीमध्ये प्रत्येक दिवशी आंघोळ घालायला जातात. तर आता आमच्या ह्या दुसऱ्या ताई आमच्या गावाच्या शेजारीच राहतात, तर त्या दिवाळी पाडव्या दिवशी आंघोळ घालायला आल्या होत्या. ताईंनीही उटणं तेल लावून छान अशी आंघोळ घातली. आम्ही सगळे मदतीला होतोच, पण त्यांनी आंघोळ घातली आणि आंघोळ घालून आता ताई लागलेल्या आहेत ओवाळायला.
खाली ठेवायची तू टाकली.
हा, होय.
तिकडे बाजू टाकू चालतं.
मागे टाकते.
असं. होते कुठं दिवाळी. हां.
हा, हे लावलं, दिवा लावलाय.
नाही लावला.
थांब, हे झालं. दिवाळी आणि मोती ओवाळी आली वर्षा दिवाळी मोत्या पवळ्या आणू इडा पिडा जाऊ द्या बळीच राहू दे, इडा पिडा जाऊ दे बळीच राहू. आली वर्षा दिवाळी बहीण भावाला ओवाळी आली वर्षा दिवाळी बहीण भावाला इडा पिडा जाऊ दे बळीच राहू दे, इडा पिडा जाऊ दे बळीच राहू दे.
मला वाटलं
असं आंघोळीच्या वेळेस तसंच असतं. हा, तू बी टाक मुटका.
तसं म्हणत नाही का सोन्याच्या काठी वगैरे.
तू लावले? हा, मी लावले. हा, त्या हळू. तुझी हात खाली.
डोकी एस्टिमेट हा.
तुझी तुझी.
काय काय बाबा काय?
पनू किती वाजता यायची?
कालच घेतलंय.
आता संध्याकाळी हे 4 वाजता
काल घेतला, काल पाणी मारलं, आज आणखी हे मारायचं त्याच्यावर 19 19.
मग येते का मग इकडं आल्यावरती?
इकडं बी.
ब्लाऊज साधे सगळे.
अगं साडी नकोच म्हणलं होतं तुला.
साधे ब्लाऊज सगळे संपले.
अगं असू दे. साडीच घालायला नका तुला लागतात, असू दे.
कुठं तिकडे टाकलं, वाहन टाकलं नाही त्यांना जंगलात. हा, मग तिथे जाऊन काळजी घ्यायची. हा, इथनं खालनं फक्त पाणी घ्यायची नाही. बाद झालं.
बरं झालं, माझ्या हातात
गाड्या ट्रॅक्टर पुसले. पाण्यात जाऊ दे नको. मग तू आला पण नाश्ता करून थोडा.
तुमचा डबा दिला नाही अजून.
असू द्या.
पहिले रील जोडले. आता सीताफळ नाही ती कुठं राहील?
बरं.
Bye bye.
तिकडे जायला.
सकाळचा नाश्ता वगैरे आवरल्यानंतर आता मी घातलेले आहेत पांडव आणि पांडवांमध्ये 5 पांडव आहेत. त्यानंतर द्रौपदी आहे आणि मध्ये पेंद्या आहे, पेंद्याच असं म्हणतात, तर तो पेंद्या घातलेला आहे आणि त्यांना पांढऱ्या मिशा काढलेल्या आहेत, तांदूळ लावलेला आहे, वरती फुलं ठेवलेली आहेत. आणि आता दूध आहे ना उकळायचं असतं, म्हणजे पहिले की नाही दूध तिथंच आहे ना चुलीतला आर आणून ठेवायचे आणि दूध उतू घालवायचे, पण आता आहे ना चूलच नाही, त्याच्यामुळं घरातून दूध उकळून आणलेलं आणि दुधाचा नैवेद्य दाखवला आहे, हळदी कुंकू लावलेलं आहे आणि अशा पद्धतीने मी पांडव घातलेले आहेत आणि रांगोळी वगैरे काढून झालेली आहे. तर दिवाळी पाडव्याच्या दिवशी हे मी असे पांडव घातलेले आहेत. पांडवांच्या वरती ऊसही बांधतात, पण ऊस अजून काय ह्यांनी आणलेला नाही. थोड्या वेळाने त्यांचं सगळं आवरल्यानंतर ते ऊस घेऊन येणार आहेत. तर आता गाड्यांची पूजाही चालू आहे. मुलांनी सकाळीच गाड्या धुवून घेतलेल्या आहेत, तर गाड्यांची पूजा चालू आहे. मुलगी आणि हे गाड्यांची पूजा करायला लागलेले आहेत आणि घरामध्ये चालू आहे माझा पुरणपोळीचा स्वयंपाक. दिवाळी पाडव्याला पुरणपोळीचा स्वयंपाक करतात आमच्याकडं, त्यामुळं हा पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आहे.